Saykar या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, pavitra portal संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट देण्यात आलेले आहे आणि ती काय अपडेट आहे तर ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पहा, पवित्र पोर्टलवरती विद्यार्थ्यांनी वारंवार जे प्रश्न विचारले होते म्हणजे फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, तर या संदर्भातील एक जी PDF आहे जे सगळे प्रश्नांची उत्तरं आहेत ते या ठिकाणी पहा अपलोड करण्यात आलेले आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना हे प्रश्न वाचायचे आहेत त्यांनी या ठिकाणी पहा पवित्र पोर्टलवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी पहा पवित्र पोर्टलवरती गेल्यानंतर या ठिकाणी मॅनेजमेंट टाईप, त्याच्या शेजारी फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन याच्या संदर्भात जी क्वेश्चनरी आहे ती या ठिकाणी तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. याच्यासाठी पहा FAQ याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी तुम्ही ती डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड तर पहा या ठिकाणी जी PDF आहे तर ती फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन ती डाउनलोड झालेली आहे. आपण कोणकोणते प्रश्न आहेत आणि त्यांची काय उत्तरं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, पवित्र पदभरतीबाबत उमेदवाराकडून वारंवार विचारले गेलेले जाणारे प्रश्न. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणजे कोणत्या शाळा आहेत? तर पहा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळ या व्यवस्थापनामार्फत चालविलेल्या शाळा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये रिक्त पदे कशा भरण्यात येणार आहेत? तर पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये रिक्त पदे केवळ अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षेतील गुणांच्या आधारे निवड होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी पहा मुलाखती होणार नाहीत असं या ठिकाणी पहा क्लिअर सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पहा तिसरा प्रश्न आहे, TET paper 2 उत्तीर्ण असणारे उमेदवार इयत्ता पहिली ते पाचवी आणि इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीसाठी अर्ज करू शकतात काय? तर पहा हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पहा बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पहा विचारलेला प्रश्न आहे आणि याचं उत्तर काय असणार आहे? तर पहा होय, आपण हे आधी जे शुद्धीपत्रक आहे त्याच्याविषयी पहा जो व्हिडिओ आहे तो बनवलेला होता. तर या ठिकाणी पहा यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की शासन निर्णय दिनांक 3/12/14 नुसार शिक्षक पात्रता परीक्षा TET paper 2 उत्तीर्ण असणारे उमेदवार D.Ed उत्तीर्ण असतील तर दोन्ही गटातील पदासाठी पात्र आहेत. म्हणजे पहा या ठिकाणी D.Ed उत्तीर्ण असतील तर म्हणजे या ठिकाणी पहा B.Ed उत्तीर्ण असतील तर त्यांच्यासाठी TET 2 paper उत्तीर्ण असेल आणि इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पात्र असतील असं या ठिकाणी पहा सांगितलेलं नाही. तर पहा या ठिकाणी B.Ed अजूनसुद्धा जी संदिग्धता आहे तर त्या ठिकाणी पहा राहणार आहे. त्याच्यानंतर पहा चौथा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता 9वी ते इयत्ता 10वीसाठी इंग्रजी विषयाच्या जागा असणार आहेत काय? तर पहा या ठिकाणी उत्तर आहे होय आणि सविस्तर तपशिलासाठी जी जाहिरात आहे तर ती पाहण्यासाठी सांगितलेलं आहे आणि आपण यासाठी ज्या ज्या जागा आहेत त्यासुद्धा एका व्हिडिओमधून सांगितलेल्या आहेत. तर 9वी ते 10वीसाठी इंग्रजी विषयाच्या जागा आहेत पहा.
त्याच्यानंतर पहा, इयत्ता 6वी ते 8वीसाठी विषय शिक्षक भरती विषयानुसार येणार काय, म्हणजे जी 6वी ते 8वीसाठी ती विषयानुसार भरती होणार का, असं या ठिकाणी पहा प्रश्न आहे. तर शासन निर्णय दिनांक 7/2/2019 व 25/2/19 नुसार विषय निहाय जी पदे आहे तर ती भरती होणार आहे. म्हणजे 6वी ते 8वीसाठी पहा समाजशास्त्र, मराठी, इंग्रजी लँग्वेज, त्याच्यानंतर पहा मॅथ, सायन्स, तर ही विषयानुसार भरती होईल. पदवीमध्ये तुमचा जो विषय आहे तर तो विषय या ठिकाणी पहा ग्राह्य धरला जाणार आहे. सहावा प्रश्न आहे पहा, इंग्लिश मीडियममधून D.Ed झालेला आहे, मी टेट व TET 1 pass आहे, मी मराठी माध्यमासाठी फॉर्म भरू शकतो का? तर पहा यासाठी उत्तर काय असणार आहे, तर आपल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये मराठी माध्यमातून शिक्षण झालेले असेल तर आपणास मराठी माध्यमाच्या जाहिरातीसाठी अर्ज करता येईल. म्हणजे समजा तुम्ही पहिली ते 12वीपर्यंत तुमचा मराठी मीडियम झाला असेल आणि D.Ed फक्त इंग्रजी माध्यमातून झाला असेल तर तुम्हाला मराठी माध्यमातून सुद्धा या ठिकाणी पहा ॲप्लिकेशन करता येईल. त्याच्यानंतर पहा जो सातवा प्रश्न आहे की I am MSc D.Ed and B.Ed TET 1 pass, मी 6 ते 8साठी पात्र आहे का? तर पहा या ठिकाणी क्लिअर सांगितलेलं आहे, तुमचं D.Ed आहे, तुमची TET फक्त 1 आहे, परंतु तुम्ही 6वी ते 8वीसाठी या ठिकाणी पहा TET 2 उत्तीर्ण नसल्यामुळे 6वी ते 8वीसाठी या ठिकाणी पहा पात्र ठरणार नाही. म्हणजे 6वी ते 8वीसाठी TET 2 उत्तीर्ण असणं खूप महत्त्वाचं आहे, परंतु 6वी ते 8वीसाठी TET 2 तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही त्या ठिकाणी D.Ed असेल तर पहिली ते 5वीसाठी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पात्र होणार आहात. प्रश्न आठवा आहे पहा, समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिक व अंशकालीन टेट पात्र उमेदवार मिळाले नाही तर त्या जागा त्याच कॅटेगरीतील सर्वसाधारणाला मिळतील काय? पहा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तर उत्तर काय आहे तर होय. म्हणजे जर हे जे समांतर आरक्षणामधील उमेदवार आहेत ते मिळाले नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्वसाधारणमधील जे उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी मेरिट अनुसारच्या जागा मिळणार आहेत. तर बघा होय, जर त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध झाले नाही तर मेरिटनुसार त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारासाठी उपलब्ध राहतील. त्याच्यामुळे पहा ही सर्वात महत्त्वाचा उत्तर या ठिकाणी पहा मिळालेलं आहे. त्याच्यानंतर पहा नववा प्रश्न आहे, 1 ते 8चे रोस्टर एकच असल्याने 1 ते 8साठी एंट्री पॉईंट एकच असल्याने B.Ed झालेले विद्यार्थी जिल्हा परिषदेमध्ये 6 ते 8साठी घेण्यात येणार आहेत का? तर पहा B.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत तर ते या ठिकाणी 1 ते 8साठी घेण्यात येणार आहेत, होय असं उत्तर आहे. निवड करताना गुणवत्तेनुसार प्राथमिक शिक्षक म्हणून निवड होईल आणि नियुक्तीनंतर ज्येष्ठतेनुसार पदवीधर वेतन श्रेणी लागू होईल. म्हणजे पहा या ठिकाणी तुमची जी ज्येष्ठता आहे त्या ज्येष्ठतेनुसार तुम्हाला जी पदवीधर वेतन श्रेणी आहे तर ती लागू होईल. पण ते कोणाला जर तुमचं B.Ed झालेलं असेल तर, D.Ed झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ती पदवीधर वेतन श्रेणी लागू होणार नाही. आणि ही वेतन श्रेणी पहा ज्येष्ठतेनुसार होणार आहे. कारण जर आधीच काही जिल्हा परिषदेमधील शिक्षक असतील तुमच्या आधी ज्येष्ठतेनुसार तर त्यांना ती वेतन श्रेणी तुमच्या आधी मिळेल आणि तुम्हाला त्यानंतर मिळणार आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी 10वा प्रश्न आहे, BA B.Ed 2 विषयात पात्र असणारे उमेदवार दोन्ही विषयासाठी पात्र असतील का? तर पहा या ठिकाणी B.Ed 2 विषय असतील तर पदवी स्तरावर ज्या ज्या विषयात उमेदवार उत्तीर्ण असेल त्या त्या विषयाच्या जाहिरातीनुसार पदासाठी पात्र असणार आहे. म्हणजे तुम्ही जर 4-5 विषयामध्ये या ठिकाणी पहा उत्तीर्ण असाल तर तुम्हाला त्या सर्व विषयानुसार या ठिकाणी तुम्ही पात्र ठरणार आहात. त्याच्यानंतर पहा 11वा प्रश्न आहे, मी मागासवर्गीय प्रवर्गातील आहे परंतु माझे उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे, त्यामुळे क्रिमिलेयर गटात मोडत नसल्याने नाही असे केले आहे, तर माझा कोणत्या गट प्रवर्गासाठी विचार होईल? तर पहा या ठिकाणी आपण याआधी सुद्धा क्लिअर केलेलं आहे की जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नसेल, तुम्ही एखाद्या कॅटेगरीशी संबंधित असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधून त्या ठिकाणी जे ऑर्डर आहे किंवा सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पहा प्रश्न 12वा आहे, मी OBC female उमेदवार असून प्रकल्पग्रस्त आहे तर मला OBC जनरलमधून जाता येईल का? तर पहा आपल्या पात्रतेनुसार समांतर आरक्षणामध्ये जागा उपलब्ध असल्यास त्या जागासह OBC general व खुल्या प्रवर्गातील जागा देखील उपलब्ध होतील. म्हणजे पहा या ठिकाणी जर समजा तुम्ही OBC female असाल तर तुम्हाला OBC जनरलमधील ज्या पुरुष गटातील जागा असतात त्यासुद्धा या ठिकाणी मिळतील. समांतर आरक्षणासह तुम्हाला जे प्रकल्पग्रस्त जागा असतील त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जो चान्स आहे त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर पहा 13वा प्रश्न आहे, पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरतीसाठी SC, ST, OBC व अन्य प्रवर्गातील उमेदवार खुला गटातून अर्ज करू शकतो का? तर पहा या ठिकाणी सुद्धा मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी तो ज्या प्रवर्गातील आहे त्या प्रवर्गाच्या आणि खुल्या प्रवर्गाच्या जागा दिसतील, त्यामुळे तो पात्र असणाऱ्या सर्व जागासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे तुम्हाला ओपनच्याही जागा दिसतील, त्याचप्रमाणे पहा कॅटेगरीतील सुद्धा जागा दिसणार आहे. म्हणजे एखाद्या जिल्हा परिषदमध्ये तुमच्या कॅटेगरीच्या जागा नसतील परंतु ओपनची एक जरी जागा असेल तर ती जिल्हा परिषद किंवा ती संस्था तुम्हाला त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. तुम्ही तो पसंतीक्रम देऊ शकता. प्रश्न 14 आहे पहा, उमेदवाराने प्राधान्यक्रम कसे द्यावे? तर या ठिकाणी पहा उमेदवारांची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, प्रवर्ग, शिक्षक पात्रता परीक्षा विचारात घेऊन पात्र जागा दिसणार आहेत. आपण कालच्याच व्हिडिओमध्ये कशा जागा दिसतील तर या ठिकाणी पहा आपण सांगितलेलं आहे. तर उपलब्ध जागा विचारात घेऊन जर आपणास उच्च अर्हतेच्या पदासाठी अर्ज करावायचा असल्यास त्यानुसार प्रथम उच्च अर्हतेचे प्राधान्यक्रम भरावेत, त्यानंतर उतरत्या क्रमाने प्राधान्यक्रम भरावेत. त्यामुळे आपल्या उच्चतम शैक्षणिक पात्रतेनुसार निवडीसाठी उचित राहील. म्हणजे या ठिकाणी पहा तुमची उच्च गुणवत्ता, उच्च पात्रता असेल म्हणजे तुमचं MSc असेल, MA असेल, MCom, D.Ed, B.Ed व TET पात्र असेल, त्यासाठी तुम्ही पहिली ते 12वीपर्यंतच्या सर्व जागा उपलब्ध राहू शकतील. अशा वेळी उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरताना जर उमेदवारांनी इयत्ता 1 ते 5वी या गटाचा प्रथम प्राधान्यक्रम दिल्यास व त्यानंतर उच्च माध्यमिक व माध्यमिक गटासाठी प्राधान्यक्रम दिला तर या इयत्ता पहिली ते 5वी या गटासाठी जागा उपलब्ध असल्यास प्रथम प्राधान्य दिल्यामुळे निवड होऊ शकते.
म्हणजे तुम्ही पहिली ते पाचवीसाठी प्रथम प्राधान्य दिलं तर त्यासाठी तुमची निवड होईल. TET 1 आणि 2 पात्र असाल आणि उच्च माध्यमिक व माध्यमिक गटासाठी जागा उपलब्ध प्राधान्यक्रमानंतरचा दिल्यामुळे निवड होऊ शकणार नाही. प्राधान्यक्रम भरण्याच्या आधी तपशीलसाठी लवकरच व्हिडिओ देण्यात येत आहे. म्हणजे पहा या ठिकाणी 14वा जो प्रश्न आहे तो खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पहिली ते पाचवी म्हणजे पहिली ते बारावीसाठी पात्र असाल, तुमची सगळी क्वालिफिकेशन त्या पद्धतीची असेल, परंतु तुम्ही आधी पसंतीक्रम पहिली ते पाचवीसाठी दिला, म्हणजे जिल्हा परिषदमध्ये दिला किंवा संस्थामध्ये पहिली ते पाचवीसाठी दिला आणि तुमचं त्या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी सिलेक्शन झालं आणि तुमचं 11वी ते 12वीसाठी तुमचं सिलेक्शन होणार आहे, तुमचं मेरिट त्याप्रमाणे आहे, परंतु तुम्ही पसंतीक्रम नंतर दिला आणि तुमचं आधी पहिली ते पाचवीसाठी सिलेक्शन झालं, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी पहा 11वी ते 12वीसाठी तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार नाही. त्याच्यामुळे पहा तुम्ही सगळा जो विचार आहे तो करूनच पसंतीक्रम द्यायचा आहे. तुम्हाला ठरवायचं आहे की 11वी ते 12वीसाठी माध्यमिकसाठी तुम्हाला जॉब करायचा आहे किंवा पहिली ते आठवीसाठी करायचा आहे, हे ठरवूनच तुम्ही ते प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. त्याच्यानंतर पहा 15वा प्रश्न आहे, निवडीसाठी प्राधान्यक्रम कसे विचारात घेण्यात येणार आहेत. म्हणजे निवडीसाठी जे तुमचे प्राधान्यक्रम आहे ते कशा प्रकारचे विचारात घेण्यात येणार आहेत. तर पहा या ठिकाणी उत्तर आहे, उमेदवाराने दिलेला प्राधान्यक्रमानुसार उमेदवाराची टेट परीक्षेतील गुण, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, प्रवर्ग याबाबतचा विचार करून टेट परीक्षेतील मेरिटनुसार उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम, या प्राधान्यक्रमावर जागा उपलब्ध असेल तो प्राधान्यक्रम निवडीसाठी विचारात घेतला जाईल, त्यापुढील प्राधान्यक्रम विचारात घेतले जाणार नाहीत. म्हणजे पहा एखाद्या जिल्हा परिषदमध्ये तुमचे निवडीसाठी तुमचे शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता त्या ठिकाणी पात्र असतील त्या जागेसाठी, तर तुमची त्याच जिल्हा परिषदमध्ये निवड होईल टेटच्या गुणानुसार मेरिट बसत असेल तर, आणि त्यासाठी तुमचं पुढला जिल्हा परिषदेसाठी विचार केला जाणार नाही किंवा संस्थेसाठी विचार केला जाणार नाही. जर तुम्हाला टेटमध्ये सारखे गुण असतील दोन उमेदवारांमध्ये तर तुमची शैक्षणिक अर्हता पाहिले जाईल, त्याच्यामधलं मेरिट ठरवलं जाईल, MSc MA याच्यामधले काही गुण असतील तर ते या ठिकाणी धरले जातील. त्याच्यामध्ये सारखे गुण निघाले तर तुमची व्यावसायिक अर्हतेमधील गुण म्हणजे D.Ed B.Ed असेल, त्याच्यानंतर पहा तुमचा प्रवर्ग विचारात घेतला जाईल आणि त्याच्यानुसार तुमचं मेरिट या ठिकाणी लावलं जाणार आहे. तर त्याचप्रमाणे पहा उमेदवारांचं अशा प्रकारचे काही प्रश्न असतील तर edupavitra.gmail.com या ईमेलवरती हे प्रश्न आहे ते पाठवावे. त्यातील उपयुक्त प्रश्नाचा FAQ मध्ये समावेश करता येईल, त्यामुळे इतर उमेदवारांना प्राधान्यक्रम भरताना याची मदत होईल. अशा प्रकारे पहा जर काही तुम्हाला प्रश्न असतील, अजूनही काही प्रश्न असतील वरील प्रश्नाव्यतिरिक्त, तर तुम्ही या ईमेलवरती ते प्रश्न पाठवू शकता. तर पहा अशा प्रकारे एक महत्त्वाची FAQ या ठिकाणी पहा बऱ्याच विद्यार्थ्यांचं जे प्रश्नांचं शंकांचं निरसन आहे ते या ठिकाणी पहा झालेलं असणार आहे. तर पहा अशा प्रकारे FAQ या ठिकाणी पहा पॉझिटिव्हली आज अपलोड झालेले आहेत. त्याचप्रमाणे पहा जो व्हिडिओ आहे तर तोही या ठिकाणी पहा 2-3 दिवसामध्ये येऊ शकेल. त्याच्यानंतर जी क्लॅरिटी आहे तर ती या ठिकाणी पहा 100% विद्यार्थ्यांची येणार आहे.
अशा प्रकारे आपण एक खूप महत्त्वाची जी माहिती आहे त्या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचं सविस्तर विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.